मस्त आहे ना हा, मला खूपच आवडलाय. किती म्हणाला?
3.5 पर्यंत.
3500.
असं बोलायचं 6,500 रुपये रेट आहे, पण कमीत कमी 3.5 पर्यंत असतं.
आणि lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवून आले तर कितीला देणार?
सगळा व्हिडिओ बघून येणार ना तो 3200 रुपयाला देणार.
3200 रुपयाला देणार. वा, पूर्ण तुम्हाला असा मस्त मोठाच्या मोठा घेर मिळणार आहे आणि एवढा सुंदर घागरा आहे ना हा, हलका फुलका सुद्धा आहे. अजिबात तुम्ही जर मिरवणार असाल लग्नात छान असं नटून थटून, तर तुमच्यासाठी हा सुंदर परफेक्ट असा घागरा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला याची ओढणी पण खूप सुंदर आहे आणि सगळ्याच्या ओढण्या खूप सुंदर आहेत.
सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
हा पूर्ण हेवी असा भरलेला डायमंड वर्क, असं क्रिस्टल वर्क केलेला घागरा तुम्हाला 3500 मिळणार आहे. 3200 मध्ये मिळणार जर lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवून आलात तर.
हा व्हिडिओ दाखवून येणार तो 3200 रुपयाला देणार.
वा, हा बघा, असं सुंदर असा हेवी दुल्हन लेहंगा तुम्हाला
6,000 असं बताने का 8,500 रेट है, पण ये वीडियो देख के आएगा ना तो उनको 6,000 में दूंगी.
6000 में मिलेगा, म्हणजे 6000 रुपयात तुम्हाला मिळून जाईल असं सुंदर हेवी असा छान असा घागरा. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि लग्नाचा सीझन म्हटला की दादरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एका छताखाली खरेदी करता येतात. आजचा विषय खूप खास आहे, कारण खूप भरपूर जणांच्या ना कमेंट बॉक्समध्ये कमेंट होते की आम्हाला लवकरात लवकर एक असा व्लॉग बघायचा आहे जिथे खूप स्वस्त मस्त दरात सुंदर क्वालिटीचे नवरीसाठी लागणारे घागरे किंवा सायडरसाठी लागणारा घागरा चोली सेट कुठे चांगला मिळतो हे आपण बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला मान ठेवून मी आज आलेली आहे तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवण्यासाठी दादरमध्ये. सो एक खूप सुंदर छोटंसं स्टॉल आहे जिथे तुम्हाला सुंदर क्वालिटीचे बॉलिवूड स्टाईल घागरा पाहायला मिळणार आहेत. सो आपण तिकडे जाऊयात आणि हे सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. पण ह्या छोट्याशा एका स्टॉलवर पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर दादर वेस्टला आहे मी, माझ्या मागे नक्षत्र मॉल आहे. अगदी नक्षत्राच्या अपोजिट साईडला यायचंय. नक्षत्र मॉल क्रॉस करून अपोजिट साईडला गुल्लक नावाचं स्टोअर तुम्हाला दिसणार आहे नक्षत्राच्या अपोजिट साईडला. त्या गुल्लकच्या बाहेरच एक झाड आहे, त्या झाडाच्याच खाली एक काका खूप सुंदर असे घागरा घेऊन बसतात, त्यांची बायको पण असते कधी कधी. सो आपण जाऊया त्या लोकेशनवर आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूया. चला या. तर पूनमताईच्या स्टॉलवर आता आपण आलेलो आहोत आणि आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर व्हरायटीचे तुम्हाला इथे घागरा पाहायला मिळणार आहेत. सो पूनमताई, खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये.
हाँ या बरी है.
कशी आहेस? अरे मस्त वाटतं माहितीये का, अशी एखादी महिला जेव्हा छान असा काहीतरी बिझनेसमध्ये उभी राहते आणि मला मस्त वाटतं.
येणार.
अशा महिलांचे मला इंटरव्ह्यू घ्यायला नेहमी आवडतात. सो ताई, मला सांग तुझ्याकडे काय काय घागऱ्याची व्हरायटी आहे आणि काय प्राइस रेंज मध्ये आहे?
माझ्याकडे 1500 से आगे मध्ये सुरुवात आहे.
1500 पासून सुरुवात आहे. काय आहे 1500 ला?
1500ला बघा, असं साधा नेट मध्ये येणार, फुल घेरामध्ये येणार काही
वाव, सिम्पल आहे. म्हणजे हा 1500 ला तुम्हाला साधा सिम्पल मिळणार आहे. थोडासा भरलेला, थोडा बघू शकतो ना आपण करून.
फुल. हा, याच्यामध्ये कॅनव्हास बेनवास सगळं येणार हा.
दे इकडे मॅडम. हा, कॅनव्हास पण लावलेला आहे का?
नाही, लावून दाखवूया त्यांना. सो हे 1500ला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा बघा असा 1500 मध्ये. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला दुपट्टा आणि ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे,
दुपट्टा, ब्लाऊज पीस असतं. हे सगळं सेमी स्टिच असतं.
Semi stitch.
Readymade घेणार ना तर रेडीमेड मध्ये काय वापरायला पीस असतं, त्याच्या बरोबर फिटिंग बिटिंग नाही बसते, ह्याच्या काय बरोबर फिटिंग बसतं.
हो, सो ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे. ब्लाऊज शिवायचा आहे तुम्हाला आणि दुपट्टा तुम्हाला असा
ब्लाऊज मध्ये अस्तर बस्तर सगळं येणार.
अस्तर सहित मिळणार आहे
हा, हे बघा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज येणार,
आणि अस्तर सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार. त्यात आपण तिकडचे पण बघूया, चालेल?
अस्तर सगळं. हा, चालणार ना.
चल,
हल्दीसाठी दाखवते. सिल्क मध्ये येणार, गज्जी सिल्क मध्ये.
काय प्राइस आहे याची?
ही 3.5 पर्यंत येणार ताई.
वाव, पण सुंदर आहे.
हा, घेरा 12 मीटरचे घेरा असत्या.
आणि त्याचा दुपट्टा पण किती सुंदर आहे.
हे बघा,
पण काही कमी वगैरे करतेस का तू?
कमी होते बघा, घ्यायचे असणार.
वाव, मस्त आहे ना हा, मला खूपच आवडलाय. किती म्हणाला?
3.5 पर्यंत.
3500.
असं बोलायचे 6,500 रुपये रेट आहे, पण कमीत कमी 3.5 पर्यंत असतं.
आणि lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवून आले तर कितीला देणार?
सगळ्या व्हिडिओ बघून येणार ना तो 3200 रुपयाला देणार.
3200 रुपयाला देणार. वा. सो lokmat sakhiचा व्हिडिओ घेऊन या, दाखवा आणि 3200 रुपयाला हा असा सुंदर घागरा घेऊन जा. याचबरोबर तुम्हाला इथे ब्लाऊज पीस पण मिळणार आहे. आतमध्ये ये.
हा, ब्लाऊज मध्ये पण दाखवते. कापड पण भारी मध्ये येणार, हा, गज्जी सिल्क मध्ये येणार.
हो, मस्त आहे कापड, मस्त आहे कापड, कपडा खूप सुंदर आहे.
हे बघा,
आणि हे तुम्हाला हे मिळणार आहे, ब्लाऊज पीस मिळणार आहे.
ब्लाऊज पीस,
आणि याचबरोबर तुम्हाला दुपट्टा कोणता आहे?
दुपट्टा पण भेटणार.
हा दुपट्टा आहे ना, हा दुपट्टा पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
हा,
हा बघा, थांब, हा बघा, हा दुपट्टा आहे असा आणि हा आहे ब्लाऊज पीस.
हे ब्लाऊज पीस मागे पुढे दोन्ही डिझाईन येणार.
सो असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे. आणि याचबरोबर हे एवढे सुंदर सुंदर घागरे इकडे आहेत ना, मी दरवेळी नेहमी इकडनं दादर फिरत असताना जाते आणि मला तुमच्या घागऱ्यांचं कलेक्शन दिसतं.
हा, आणि कायम असते.
कायम गर्दी असते इकडे, खूप जण आहेत.
माझ्याकडे सगळे पीस पण चांगले चांगले असतं सायडरसाठी.
हा सायडर्स साठी बघू, सायडर्सचा एक
हा, सायडरला हे सगळ्यामध्ये 12-12 15-15 मीटरच्या घेरा असत्या.
सुंदर,
हे आतमध्ये आता कॅनव्हास बंद आहे, कॅनव्हास खुलणार ना तो राऊंड बनणार.
याच्यामध्ये कॅनव्हास पण लावून देता तुम्ही?
हा हा, डबल काय
एक्स्ट्रा हवा असेल तर, एक्स्ट्रा हवा असेल तर लावून देता?
हे बघ लावून देते.
बघू का लावून माझ्या अंगाला? वाव,
हे पण पुन्हा गज्जी सिल्क मध्ये येणार.
हे बघा, पूर्ण तुम्हाला असा मस्त मोठाच्या मोठा घेर मिळणार आहे आणि एवढा सुंदर घागरा आहे ना हा, हलका फुलका सुद्धा आहे. अजिबात तुम्ही जर मिरवणार असाल लग्नात छान असं नटून थटून, तर तुमच्यासाठी हा सुंदर परफेक्ट असा घागरा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला याची ओढणी पण खूप सुंदर आहे आणि सगळ्याच्या ओढण्या खूप सुंदर आहेत.
सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे
नाहीतर काय होतं माहितीये का, आपण बाहेरनं घागरे घ्यायला जातो आणि त्याच्या ओढण्या असतात नेटच्या, त्यामुळे घागऱ्याची सगळी मजा निघून जाते.
ना, नेटचे असतात.
पण
हा, हे बघा ब्लाऊज पण पूर्ण हेवी मध्ये येणार.
हा ब्लाऊज पीस आहे ना, पूर्ण ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा हेवी मटेरियल मध्ये आहे, पूर्ण असं भरलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एम्ब्रॉयडरी वगैरे करायची काही गरज नाहीये.
हा
आणि हा झाला दुपट्टा
हे बघा, हे दुपट्टा झाला.
कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा आहे. वाव, एकदम सुंदर दुपट्टा आहे. आणि हळदीसाठी अजून हा सुद्धा एक पीस दिसतोय मला इकडे, हा बघूयात का? हा कितीला?
ही 2500 रुपयाला ना, स्वस्त आहे, नेट मध्ये असते.
म्हणजे हा स्वस्त आहे ना थोडा, हा का?
ही नेट मध्ये असते.
ओके. आणि अजून काय सुंदर व्हरायटी मध्ये तो काय आहे घागरा?
आता आता सायडर साठी ऑर्गन्झा मध्ये दाखवते.
हो चालेल,
वस्तू पण बहुत भारी मध्ये.
सुंदर. हा काय प्राइस आहे?
ही 3.5 पर्यंत येणार. माझ्याकडे 1500 से लेके 7000 तक रहते हैं सब साइडर का हिस्से सब.
ओके.
तो ये सब शॉप में लेने के लिए जाएगा ना 15,000 रुपये रेट रहता है शॉप में.
हो यार, काय सुंदर आहे खरंच. तुम्ही दुकानात घ्यायला गेलात ना तुम्हाला 7-8 हजार तर कमी नाहीच, एवढा पूर्ण हेवी भरलेला हा पूर्ण हेवी असा भरलेला डायमंड वर्क असं क्रिस्टल वर्क केलेला घागरा तुम्हाला 3500 मिळणार आहे. 3200 मध्ये मिळणार जर lokmat sakhiचा व्हिडिओ दाखवून आलात तर.
हा व्हिडिओ दाखवून येणार तो 3200 रुपयाला देणार.
वा, हे बघा किती सुंदर आहे आणि ह्याच्यावर पूर्ण मागून पुढून छान असं वर्क आहे. एक स्टिच मारून घ्यायचंय तुम्हाला इथून फक्त, बाकी
साइडला हा एक ही टीच करायचा.
हा एक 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 स्टिच केलं की तुमचा घागरा पूर्ण रेडी होतो.
बघा याच्यामध्ये पण ब्लाऊज पूर्ण हेवी येणार.
आणि पूर्ण ब्लाऊज हेवी येणार का?
हा
ब्लाऊज पूर्ण हेवी,
हे पूर्ण हेवी मध्ये ब्लाऊज, ब्लाऊज मध्ये अस्तर पण येणार.
अस्तर पण येणार. आणि ह्याच बरोबर तुम्हाला इथे छान असा दुपट्टा सुद्धा मिळणार आहे.
2.5 मीटरचे दुपट्टा.
अडीच मीटरचा दुपट्टा. हे सगळे जे घागरा असतात ते दुकानात खूप महाग मिळतात ना,
दुकानमध्ये पीस घ्यायला घेणार 12,000 रुपये किंमत और आमच्याकडे 3500.
किंमत ना सेम.
हे बघा याच्यामध्ये एक दुसरं पण आहे.
Wow, organza
हा सब पेस्टल कलर, अभी लेटेस्ट कलर.
pastel colour
हा आता हे सगळे नवीन डिझाईन आले.
खूप सुंदर आहे. हे बघा, हा कितीला म्हणाला?
3.5 पर्यंत.
3200 ला मिळणार तुम्हाला आमचा व्हिडिओ दाखवून आलात तर.
हा व्हिडिओ बघून येणार तो देणार.
हे बघा, सो तुम्हाला असं 3500 मध्ये खूप सुंदर असा घागरा मिळणार आहे आणि 3500 किंमत आहे. व्हिडिओ दाखवून आलात तर 3200 मध्ये मिळणार आहे. सो या सगळ्याच्या ओढण्या खूप सुंदर आहेत, कलर खूप सुंदर आहेत आणि मुळात भरलेला आहे. आतमधून अस्तर असल्यामुळे तुम्हाला टोचणार नाही हे कपडा, त्याच्यामुळे बिंदास्त घ्या.
आतमध्ये अस्तर बस्तर सगळं येणार.
हे ब्लाऊज येणार,
हा ब्लाऊज मटेरियल आणि ही ओढणी बघा, ही ओढणी आहे.
ओढणी येणार. आता नेटमध्ये दाखवते.
आता हा कितीचा म्हणालात?
हे 3000 पर्यंत.
3000 मध्ये.
हा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला नेटची ओढणी मिळणार आहे
नेटचे दुपट्टे येणार.
आणि याचबरोबर ब्लाऊज सुद्धा तुम्हाला नेटचा मिळणार आहे. आता आपण
हे पुन्हा मल्टीमध्ये येणार.
मल्टी कलर मध्ये असं भरगच्च भरलेला असतो तर तो सगळा मिळतो तुम्हाला आणि खूप सुंदर असतात हे, असे घातल्यावर खूप छान भरगच्च वाटतात.
हा,
आपण आता हा बघूया एक खूप सुंदर व्हरायटीचे तुम्हाला इकडे कलरफुल खूप छान असे भरलेले, जर तुम्हाला असे घागरा हवे असेल तर तुम्हाला दादरच्या ह्या स्टॉलवर नक्की मिळून जातील. ट्रस्ट मी, मी इथे बऱ्याचदा हा स्टॉल बघत असते आणि हा स्टॉल भरपूर फेवरेट आहे माझ्या, कारण की मला यांच्याकडचं कलेक्शन नेहमी कलरफुल आणि वेगळं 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 दिसत असतं. तर आपण आता हा दाखवूयात. ये
आता दुल्हनसाठी दाखवते.
हा दुल्हनसाठी हा कितीला मिळतो?
हे 8500 रुपये असं बोलायचे आहे, पण हे व्हिडिओ बघून येणार ना तर 6000 पर्यंत देणार.
हा 6000.
हा, सेमच आहे.
आणि हा कितीचा आहे? सेम आहे का?
हा, याच्यामध्ये कलर डिझाईन भेटणार वेगळे वेगळे.
वाव, पूर्ण भरलेले आणि फुल हेवी आहे, बघू शकते ना. लग्न झालं माझं, नाहीतर मी घेतलं असतं इथून. वा, हा बघा, असं सुंदर असा हेवी दुल्हन लेहंगा तुम्हाला
6000 ऐसा बताने का 8,500 रेट है, पर ये वीडियो देख के आएगा तो उनको 6000 में दूंगी.
6000 में मिलेगा, म्हणजे 6000 रुपयात तुम्हाला मिळून जाईल असं सुंदर हेवी असा छान असा घागरा. आणि याचबरोबर याचा दुपट्टा पण मस्त भरलेला आहे, मस्त हेवी आहे, जड जड आहे, छान.
ये पूरा ब्लाउज आएगा,
हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज मध्ये.
आगे पीछे दोनों डिजाइन आएगा मैडम.
आणि याचबरोबर हा आहे दुपट्टा, हा आहे दुपट्टा मस्त घागऱ्यावरचा. सो तुम्ही दुल्हन असाल तर तुम्हाला असा असा दुपट्टा घेता ना तुम्ही लग्नात, आपण असा घेतो राईट?
हाँ,
सो असा दुपट्टा घेण्यासाठी रेड दुपट्टा हवा असेल तर हा तुम्हाला परफेक्ट आहे. याचबरोबर आपण आता हा एक गुलाबी बघूयात आणि मग एंड करूयात व्हिडिओचा. तो कितीला आहे गुलाबी?
ये 3500
ये किती? 3500. म्हणजे कलर दाखवण्यासाठी मी दाखवते, मला आवडला काहीतरी वेगळा पिंक कलर होता. सो असे वेगवेगळ्या पिंक, ऑरेंज, पेस्टल कलरमध्ये, वांगी कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, गोल्डन कलरमध्ये, सिल्वर कलरमध्ये जर तुम्हाला असे घागरा हवे असेल तर तुम्हाला हे दादरच्या स्टॉलवर पाहायला मिळणार आहे. सो आता आपण पिंक कलरचा बघूया. वाव, क्या बात है यार, कसला भारी आहे हा.
खूप सुंदर घागरा आहे हा आणि मला आवडलाय. मस्त असं भरलेला आहे आणि छान वाटतो. ह्याचा ब्लाऊज पीस आणि ओढणी काय आहे?
फटाफट ला
हा कितीला देणार फायनल?
ये फाइनल वीडियो देख के आएगा तो 3 में दे दूंगी मैडम.
3000 मध्ये. वा, क्या बात है. खूप सुंदर आहे, खूप सुंदर घागरा आहे, मला खूप आवडलं. वा वा वा, खूप क्या बात है यार, मस्त.
पूरा कटवर में आएगा, दुपट्टा आएगा पूरा कटवर में.
तर हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टॉलवर नक्की आणि इकडनं खरेदी करा. खूप सुंदर सुंदर घागरे आज मला तर इकडे सापडलेले आहेत. सो तुम्हाला सुद्धा अशी घागऱ्यांची खरेदी करायची असेल, जर तुम्हाला अशी घागरा चोळीची खरेदी स्वस्त मस्त रेंजमध्ये सुंदर व्हरायटीची करायची असेल तर हे स्टॉल खूप सुंदर आहे. इकडे या आणि खरेदी नक्की करा. कायम गर्दी असते, तुम्हाला गर्दी बघायला मिळेल इथे. सो बरोबर वेळ काढून मी आली होती, गर्दी कमी आहे बघून पटकन घुसली, म्हटलं व्हिडिओ करूया. सो म्हणून सांगते तुम्हाला, इकडे या, ह्यांचं कलेक्शन खूप सुंदर आहे, इकडनं खरेदी नक्की करा. कोणता घागरा तुम्हाला आवडला जास्त हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.